नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शुभचिंतक राहुल बोरगुडे, तसेच IPL biological प्रतिनिधी. तर सध्या सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जो पाऊस चालू आहे, रिमझिम पाऊस चालू आहे, सूर्यप्रकाश कुठेही भेटत नाहीये. आणि ह्या पावसामुळे काय होतं, टोमॅटो ह्या पिकामध्ये तुमचा अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट, तसेच तुमचा गेरवा, तसेच झांतोमोनस हे तुमचे करपा हा तुमचा उद्भवत असतो. तर सुरुवातीला जरी आपल्या प्लॉटमध्ये या करपा हा दिसत नसेल पण किंवा दिसत पण असेल, पण मग ह्या वातावरणामध्ये तुम्ही कोणता स्प्रे कराल? तर कोणतंही केमिकल तुम्ही फंगिसाईड जेव्हा स्प्रे करता, त्या स्प्रेमध्ये तुम्हाला जे पाहिजे असेल ते रिझल्ट तुम्हाला ते भेटणार नाही या वातावरणामध्ये. तर त्या वातावरणात आपल्याला पर्याय काय? तर ह्या वातावरणामध्ये आपल्याला जैविक बुरशीनाशकांचा वापर करणे अतिशय गरजेचे आहे. तर जैविक बुरशीनाशकांमध्ये पण आपण कोणता वापर करू शकतो? तर त्यामध्ये आपण बॅसिलस सबटिलिस तसेच आपण सुडोमोनास फ्लोरिसन्स ह्या दोन्ही जैविक बुरशीनाशकांचा आपण वापर करू शकतो. पावसामध्ये किंवा पाऊस उघडल्यानंतर आपण पूर्ण पावसामध्ये त्याचा वापर करू शकतो. पाऊस उघडल्यानंतर नक्कीच सायटोकायनिन तसेच जिब्रेलिन सारखे घटक हे रिलीज करून जे तुमचे पावसामध्ये फुल ड्रॉपिंग पण होते त्यासाठी पण मदत करेल. तसेच लवकर येणारा करप्याचा कोणताही कोणताही करपा हा कंट्रोल करून नक्की तुमचा प्लॉट हा पावसापासून सुरक्षित ठेवू शकतो. तर धन्यवाद.